नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या, आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना किल्ले पुरंदर येथे शंभू भक्तांकडून अभिवादन. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त किल्ले पुरंदर येथे हजारो शंभू भक्तांकडून अभिवादन करण्यात आले. भगवे झेंडे, लाल गुलाबी फेटे, ढोल ताशांचा गजर, सनई तुतारीचा निनाद, किल्ल्यावर केलेली फुलांची सजावट यामुळे किल्ले परिसरात भगवेमय वातावरण निर्माण झाले होते. पाळणा गीत, महाप्रसाद असे कार्यक्रम पार पडले. ज्योत घेऊन आलेल्या हजारो शंभू भक्तांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन महाराजांना अभिवादन केले. पुरंदर किल्ल्यावरील महादेव मंदिरात शासकीय महापूजा करण्यात आली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्मस्थळावरील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुरंदर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत पाटणे यांच्या मार्गदर्शनाखाली जन्मस्थळावर फुलांची सजावट करण्यात आली होती. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड, आमदार संजय जगताप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई, प्रांताधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत तसेच अधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते. प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.